श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज मकर राशीच्या जातकांना गुरुदेवांचं जे महापरिवर्तन घडतंय अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर पर्यंतचं, ते तुमच्यासाठी किती विशेष राहणार आहे, तुम्हाला कोणती शुभ फळे देऊ शकणार आहेत आणि त्याच माध्यमातून गुरुदेवांची माहिती सुद्धा तुम्हाला समजून घेता येणार आहे याच व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. मकर राशीच्या जातकांना गुरुदेवांचं जे सप्तम स्थानातनं होणारा गोचर आहे अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर पर्यंत, ते अतिशय विशेष राहणार आहे. का? कारण तुमच्या सप्तम भावातनं गुरुदेवांचं हे गोचर असणार आहे. त्यामध्ये काम करता त्यामध्ये नावलौकिक प्राप्त करून देणं, सत्ता अधिकार प्राप्त करून देणं, याचबरोबर तुमचा जो काही व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त करून देणं, अशी चांगली फळे गुरुदेव कर्क राशीतनं सप्तम भावातनं आल्यानंतर होत असतात. कारण सातवं भाव हे व्यवसायाचं सुद्धा आहे. जसं दहावं घर हे व्यवसाय कुठले करावेत दर्शवतं, तसे सातवं घर हे तुम्हाला तुमच्या व्यवसायामधले सुयश दर्शवतं. त्यासाठीचे मीटिंग्स प्लॅन करणं या सुद्धा गोष्टी आपण सप्तम भावावरनं पाहत असतो. या ठिकाणी उच्च राशीचे गुरुदेव येत आहेत, ज्ञानदृष्टीने ते त्या प्रत्येक ठिकाणाला पाहणार आहेत. त्यांच्या पंचम दृष्टीने, सप्तम दृष्टीने, नवम दृष्टीने अतिशय विशेष आणि चांगली फळे वारंवार तुम्हाला प्राप्त करून ते देऊ शकतात. सप्तम स्थान कशाचं आहे तर पत्नी किंवा पती सौख्याचं आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये साथसोबत करणारा तुमचा लाईफ पार्टनर कसा असेल हे आपण जसं सातव्या घरावरनं पाहतो, त्याचबरोबर कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुम्हाला साथसोबत करणारा तुमचा जीवनाचा साथी किती साथसोबत करेल हेही सुद्धा आपण सप्तमावरनच पाहतो. सातव्या घरावरनं आपण जसे जोडीदाराचं सुख पाहतो तसेच व्यवसायामधील तेजी सुद्धा पाहतो. व्यवसायामध्ये परिवर्तन करायचे, पार्टनरशिपमध्ये एखादा बिझनेस सुरू करायचे, या सुद्धा गोष्टी आपण सातव्या घरावरनं पाहतो. कर्क रास गुरुदेवांची उच्च रास आहे. या ठिकाणी गुरुदेव जेव्हा सप्तम भावात येतात, केंद्रात येतात, त्यावेळेस अधिकाधिक चांगली फळे ते देत असतात. सगळ्यात पहिलं फळ देणार आहेत ते म्हणजे तुम्हाला तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सुख प्राप्त होईल. विशेष तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सुख तुम्हाला मिळेल, त्यांचं सहकार्य मिळेल, जेणेकरून तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम प्रकारे काम करू शकणार आहात आणि जीवनात काही गोष्टी घडून गेल्यात त्याला विस्मरण होण्याचे सुद्धा शुभ संकेत सप्तम भावामध्ये आल्यानंतर गुरुदेव करतात. याचं कारण म्हणजे गुरुदेवांची पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टीने गुरुदेव ह्या सगळ्या स्थानांना पाहणार आहेत, जी स्थानं अत्यंत शुभ आहेत. पहिल्या सुरुवातीला समजून घेऊया पंचम स्थानाने गुरुदेव कुठल्या स्थानाला पाहतायत. पंचम दृष्टीने गुरुदेव अकराव्या घराला पाहतायत. पहा, अकरावं घर हे आयस्थान आहे, सुखस्थान आहे. प्रत्येक गोष्टीतनं इन्कम सोर्स कस किती वाढेल, आपल्या कर्माने आपल्या प्रारब्धाने आपल्याला किती चांगलं फळ मिळणार आहे हे आपण अकराव्या घरावरनं पाहतो.
त्याचबरोबर पारंपरिक कुंडलीनुसार अकरावं घर हे अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं, हे त्रिकोण स्थान आहे. या स्थानावरती गुरुदेवांची कर्क राशीतली अमृत दृष्टी पडणार आहे. नक्कीच तुमच्या आर्थिक लाभामध्ये वाढ झालेली दिसून येणार आहे. बिझनेससाठी काही नवीन बिझनेस प्लॅन तुम्ही करताय, त्या माध्यमातून तुमची तयारी सुरू आहे, तो बिझनेस डेव्हलप होऊ शकतो, लवकरात लवकर तो स्टार्ट होऊ शकतो, सुरुवात होऊ शकते. अशा पद्धतीने सुद्धा गुरुदेवांची ही दृष्टी अकराव्या घरावर आल्यामुळे होणार आहे. याचबरोबर गुरुदेवांची सप्तम दृष्टी प्रथम भावावर येईल. प्रथम भाव काय आहे? तुम्ही स्वतः आहात, तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व जे आहे ते प्रथम भाव आहे आणि या ठिकाणी गुरुदेव ज्ञानदृष्टीने अमृतदृष्टीने पाहतायत. नक्कीच तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये आता मोठा बदल परिवर्तन ते करवतील. गुरुदेवांची ही नीच रास आहे. ज्यावेळेस गुरुदेव कर्क राशीत येतात तिथून पुढचा कालावधी तुमच्यासाठी एक उच्च पदे अधिकार प्राप्त करून देणारा का असतो याचं कारण सांगते. कारण शनिदेवांची रास तुमची आहे, गुरुदेवांची नीच रास या ठिकाणी होते, त्यामुळे मकर राशीच्या जातकांना कुठलीही गोष्ट संघर्षाशिवाय मिळत नाही. प्रत्येक आयुष्यामध्ये प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला संघर्ष करावा लागतो आणि नंतरच तुम्हाला चांगल्या सुखोपयोगी गोष्टी किंवा जीवनात हव्या त्या गोष्टी प्राप्त होत असतात. आता गुरुदेवांची दृष्टी आल्यामुळे तुमच्या जीवनातला जो संघर्षाचा कालावधी होता त्याला कुठेतरी आळा बसेल आणि जीवनामध्ये उमेद निर्माण होईल, काहीतरी करण्याची ताकद तुम्हाला मिळू शकते गुरुदेवांच्या कृपेने. आणि सगळ्यात विशेष शुभ फळ म्हणजे शुक्रदेवांच्या घरातनं कर्क राशीतनं मित्र राशीतनं गुरुदेवांचं गोचर आहे, उच्च राशीतनं गोचर आहे. गुरुदेव तुम्हाला स्मार्ट वर्क तुमच्याकडनं जास्तीत जास्त स्मार्ट वर्क करवतील. म्हणजेच प्रत्येक गोष्टीमध्ये फार काम करण्याची आवश्यकता नाही, या पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने जाऊ शकतो. हा थोडासा मानसिक आधार किंवा तुमच्या डोक्यामध्ये येणाऱ्या नवनवीन कल्पना या माध्यमातून तुम्ही तुमचा बिझनेस नक्कीच डेव्हलप लवकरात लवकर करू शकता. हेही चांगलं फळ गुरुदेवांच्या माध्यमातून मिळेल. गुरुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती तिसऱ्या घरावर येते. तिसरं घर काय दर्शवतं? पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी. तिसऱ्या घरामध्ये मीन रास आहे, या ठिकाणी शनिदेव उपस्थित आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलंही काम करताना तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात कष्ट करावे लागतात. पण आता गुरुदेवांची ज्ञानदृष्टी त्या ठिकाणी येतेय, शुभदृष्टी येतेय, त्यामुळे स्वतःच्या राशीला जेव्हा गुरुदेव उच्च राशीतनं पाहतात त्यावेळेस त्या ठिकाणचं फळ अधिक देतील. या राशीतनं शनी महाराज गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला अधिक कष्ट पडतायत, परंतु त्या कष्टांना आता आळा बसू शकतो आणि तुमच्याकडनं शुभ कामे वारंवार घडू शकतात. शनी महाराजांवरती गुरुदेवांची जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमच्या राशी स्वामीवरती दृष्टी आल्यामुळे तुमच्या जीवनातला संघर्ष हा कमी होतो, असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे.
पराक्रम आणि परिश्रम या दोन्ही दृष्टीने तुम्हाला आता इथून पुढचा तीन डिसेंबर पर्यंतचा कालावधी अतिशय विशेष असणार आहे. स्मार्ट वर्क तुमच्याकडनं जास्तीत जास्त होईल आणि त्या कामाचा मोबदला आणि योग्य फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. त्याचबरोबर या ठिकाणी शनी महाराज आहेत आणि शनी महाराज तुम्हाला प्रत्येक कामामध्ये सूक्ष्म ज्ञान आकलन सुद्धा करून देऊ शकतात. शनिदेवांचं हे चांगलं फळ गुरुदेवांच्या दृष्टीमुळे तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही कुलगुरू किंवा प्राध्यापक म्हणून जॉब करताय किंवा कुठल्याही संस्थेचे तुम्ही संस्था चालक आहात, प्रमुख आहात, तर तुमच्यासाठी सुद्धा जबाबदारी आता वाढतील. कामाचा उरक तुम्हाला ठेवावा लागणार आहे, सातत्य ठेवावं लागणार आहे. या ठिकाणी मीन रास आहे, त्यामुळे सातत्याने तुम्ही स्वतःवरती काम करायचं आहे. त्यामुळे तुमच्या स्वतःमध्ये काय परिवर्तन हवं आहे, माझं कुठं चुकतंय का, मी काय केलं पाहिजे, स्वतःवरती जर जास्तीत जास्त तुम्ही जर काम केलं तर नक्कीच तुम्ही सक्सेस मिळवू शकणार आहात. तुमच्या राशीच्या अनेक लोकांचे मेसेज असतात, कमेंट्स असतात की आमच्या राशीच्या लोकांचं नशीब कम कमी आहे, कमनशीबी आम्ही आहोत किंवा आमच्या जीवनामध्ये कधीच काही चांगलं घडत नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते असं अजिबात नाही. प्रत्येकाची राशी जरी मकर राशीचे अनेक लोक असले तरी सुद्धा तुमची जन्मलग्न कुंडली, तुमचा जन्म ज्यावेळेस झाला तर त्यावेळेचे ग्रहमान एक विशिष्ट असतात, त्यानुसार तुम्हाला विशिष्ट चांगली वाईट फळे मिळत असतात. तुमचं पूर्व प्रारब्ध, सध्याचे कर्म या दोन्ही गोष्टी याशी रिलेटेड आहेत, या जोडलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला चांगली फळे मिळत असतात. पण आपण आता गोचरीचं ग्रहमान समजून घेतोय. ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येतात त्या त्या ठिकाणी गुरुदेव तुम्हाला कर्मधर्म संयोगाने प्रारब्धाने शुभ फळे अधिकाधिक मिळवून देत असतात. त्या माध्यमातून सांगू इच्छिते, तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम कामे करता, तुम्ही युट्यूबर असाल, ग्राफिकचं काम करता, त्याचबरोबर तुम्ही ऍक्टर आहात, अँकरिंगचं काम करता, संभाषण कौशल्य तुमचं अधिकाधिक वाढू शकतं, अभिनय क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्याकडनं उत्कृष्ट अभिनय होऊ शकतो. तुम्ही लेखक वृंद असाल तर नक्कीच तुमच्याकडनं अधिकाधिक चांगली कामे होऊ शकतात लिखाणासंदर्भातली. यामध्ये प्रामुख्याने सांगू इच्छिते, तुम्ही कायद्यासंदर्भातलं लिखाण चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि याचबरोबर तुम्हाला जर काही रिसर्च करायचे, कुठल्या स्टोरी लिहायच्या आहेत ज्या स्टोरीमध्ये गूढता आहे, तर ते गूढ ज्ञानाचं आकलन होणं आणि एखादा गूढ विषय, रहस्यमय पुस्तकाचं लिखाण होणं तुमच्याकडनं, हे सुद्धा या दरम्यान घडू शकतं. हे सुद्धा चांगलं फळ तुम्हाला आता गुरु महाराज देणार आहेत. तर आता आपण समजून घेतलं गुरुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या जात आहेत त्या त्या ठिकाणची चांगली फळे कशी मिळू शकतात. मग ही चांगली फळे प्राप्त करून घ्यायची आहेत तर नक्की गुरुदेवांची थोडीशी उपासना करणं आवश्यक आहे. गुरुदेवांना प्रसन्न करून घेणं आवश्यक आहे. काय कराल? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुदेव कर्क राशीतनं गोचर करताय, सप्तम भावातनं गोचर करताय. तुमची जी कुलदेवता आहे त्या कुलदेवतेचं नामस्मरण जास्तीत जास्त वाढवायचं आहे. रोज एक माळ स्वामी समर्थांचा जप, दत्त महाराजांचा जप तुम्ही करू शकता. रीम गुरुवे नमः या मंत्राचा जप करू शकता. या माध्यमातून काय होईल, तुम्हाला गुरुदेवतेची चांगली चांगली फळे प्राप्त होतील. याचबरोबर एक अत्यंत सोपा आणि साधा उपाय तुम्हाला सांगणार आहे, तोही तुम्ही करून पहा.
गुरुदेव कर्क राशीतनं गोचर करतायत, उच्च राशीतनं गोचर करतायत, सप्तम भावातनं गोचर करतायत. तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण वाढवा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये जो आर्थिक संचय होत नाहीये, पैसा येतोय पण तो त्याच गतीने निघून जातोय, या तक्रारी कमी होऊ शकतात. त्याचबरोबर गुरुदेव तुमच्याकडनं चांगल्या पद्धतीने काम करून घेणार आहेत, त्यामुळे कामाची कार्य कार्यक्षमता वाढवण्यासाठी तुम्हाला आणखीन एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि तेथे येणाऱ्या भाविक भक्तांना गोड पदार्थाचा नैवेद्य दत्त महाराजांना दाखवून तो तेथील भाविक भक्तांना तुम्हाला अर्पण करायचा आहे, वाटायचा आहे. या माध्यमातून काय होईल, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रयत्नशील होतात, एखाद्या आनंदाची वार्ता तुमच्या जीवनात येऊ पाहतीये पण ती कुठेतरी स्टॉप होतीये, ती गोष्ट पूर्ण होत नाहीये, तर ती आनंद वार्ता तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोच होऊ शकते. हेही चांगलं फळ तुम्ही मिळवून घेऊ शकता. म्हणजेच आज आपण आता समजून घेतलं की गुरुदेवांच्या कृपेने तुम्हाला काय लाभ प्राप्त होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणते बदल परिवर्तन घडणार आहेत, कोणत्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत, हे आता आपण समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.